आई एकविरा माते की जय. आजपासून आपला आयफोनचा प्रवास सुरू. हा बरोबर आहे, झोल झपाटा. ॲक्च्युली फोन हा 10,000चा फोन आहे, पण तो अण्णांना फसवून सांगतोय 1 लाखाचा. अण्णा कितीचा असेल अण्णा?
खरंच याची गरज होती आणि तुमचा चॅनल आता या मोबाईल मार्फत खूप प्रगती करावं.
नमस्कार मंडळी, मी आहे राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, सध्या मी आहे बेलापूरमध्ये आणि खूप दिवस झाले मी माझा जुना मोबाईल मोटरोला, या मोटरोलाच्या मोबाईलमध्येच मी ब्लॉग बनवतोय. जवळजवळ 2 वर्ष कंप्लीट झाले आणि आज कुठेतरी आता मनात इच्छा होते की आता त्याच कॅमेऱ्याने व्लॉग बनवणं आणि तीच क्वालिटी प्रेक्षकापर्यंत देणं हे योग्य नाही. तर चांगली क्वालिटीसाठी एक गोप्रो किंवा एक आयफोन पाहिजे. तर आज मनात विचार आला आणि मित्र पण बोलला की राहुल आयफोन घेऊन टाक. तर मी आज क्रोमाला चाललोय. तर मित्रांनो बघा, आता सध्या आम्ही आलो आहोत ते म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका आहे ना, तिथेच हा शॉप आहे बघा क्रोमाचा. आणि या क्रोमाच्या इथं आलेलो आहोत आणि इथूनच मला आज मोबाईल घ्यायचा आहे, आयफोन कोणत्याही परिस्थितीत घ्यायचा आहे. तर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे बघा. आणि मोस्ट ऑफ जर बघितलं तर AC घेण्यासाठी पब्लिक जास्त आहे बघा. ACची डिमांड आता सध्या जास्त आहे आणि आपण घ्यायला आलो ते म्हणजे iPhone 15, iPhone 13, 14, 15 plus and get original power adapter free. हां,
15 plus 15 plus का आएगा आपको 81,990, 82 1990।
15 plus.
इसका अडेप्टर आ जाएगा और इससे 6,000 रुपये और माइनस हो जाएगा, 76।
हाँ, 3,000 महंगा हो गया तो। और डिस्काउंट पे कितना आएगा?
डिस्काउंट करके बताया ना आपको, 85 का है।
अडेप्टर नहीं लेना तो?
अगर हाँ 2.5%, 81,990 माइनस 2.5, 2,000 रुपये कम हो जाएगा, 76, इस पर 6,000 रुपये माइनस। सब बिल होगा आपके पास।
ऑनलाइन कितने का है?
काही दोघं आयफोनचा पैसा वसूल केलाय बघा. ICICIचा किती 6,000चा ऑफर होता ना.
2605.
2605 tag tag.
कितने का पड़ा? 81,990.
हाँ नहीं, अभी 6,000 डिस्काउंट आएगा.
डिस्काउंट आहे का ना क्रेडिट कार्ड का? ऑर्डर घेतलं तर आयफोनला ICICI bank 6,000चा डिस्काउंट होता.
ये एक ले लेता हूँ. 260 रुपये का तो है.
Contact number 6, contact number 766672 000088.
Mobile मी घेतला आहे, कॉन्टॅक्ट नंबर ते टाकतात, कारण की काय क्रोमाचं डेली कस्टमर आहेत, मग त्यांना ते क्रोमा पॉईंट येतात.
26 कर दूँ?
हाँ, कर दो.
तो अभी क्या लेना ही है तो क्या
ये वाला
ये वाला हमारा है. 76,990ला आयफोन घेतलेला आहे. काय बोलशील भावा?
काय बोलणार बाय, शेठ माणूस आहे.
सेट माणूसचा सवाल नाही रे, कॅमेरासाठी लागतोय, प्रेक्षकांना कॅमेरा क्लिअरिटी लागते, त्यासाठी मोबाईल घ्यायला.
आता तुझा पैसा चालू झाला तुला आता पैसा रास यायला.
योग्य निर्णय घेतलाय ना मी.
उद्या म्हणजे आता घेणं भागच आहे आता पैसा.
या, ओपन करो.
आई एकविरा माते की जय. तर मंडळी बघा, फायनली I phone 15 plus घेतलेला आहे. जय बजरंगबली. आमच्या हनुमंताचा जो उत्सव येतोय आणि त्याची शूट या आयफोन मध्येच करणार. नमस्ते. तुझा नाही झाला? 81692 RR Mhatre.
Detail सांग.
Rahul Ramchandra Mhatre.
Rahul Mhatre डाल बस.
Rahul Mhatre डालचे. हो गया और कुछ? भावा झाला काय? ऍक्टिवेट झाला काय?
दिक्कत होती है.
ओके, ठीक आहे, चलो. नाव काय तुझं?
मिनहाज.
मिनाद. बघा, एक नंबर सर्व्हिस मिनाद. आणि मिनादच्या शुभ हाताने आपल्याला आयफोन आज भेटत आहे. सबस्क्राईब करा बाईन. आज तो व्लॉगमध्ये येणार आहे.
गलत है भाई.
नाही ठीक आहे.
हा बरोबर आहे, झोल झपाटा. त्याने स्टिकर काढला नव्हता.
आम्ही नव्हतो ना, स्टाफने नाही काढलं.
बघा, स्टिकर जर नाही काढला तर इथे अलर्ट होतं, म्हणजे तुम्ही गोलमाल करू शकत नाही ना, काय एखादी वस्तू उचलून घेऊन जाऊ शकत नाही. बघा त्यांचा कोड असतो. साहेब काय बोलणार याबद्दल तुम्ही? कशी सिक्युरिटी कशी आहे I phone 15? जय बजरंगबली. आणि अशा पद्धतीने क्रोमामधून आपण I phone 15 plus घेतलेला आहे. मनाची इच्छा आज पूर्ण झालेली आहे.
75,000 नाही, 76,000.
हा सॉरी 75 नाही तर 76,000, मी 75 बोललेलो. 76,000 रुपयाचा हा आज आपण मोबाईल घेतला.
After discount.
हा आफ्टर डिस्काउंट बाजूलाच बघा स्वाद छोटासा धाबा आहे ह्या मैदानाची इथेच, बेलापूरमध्ये मैदान आहे. इथे घरचा स्वाद बागडा.
राजगोपाल पंत नगर.
काय बागडा? आणि
दिन का कितना लगभग गल्ला है?
बागडा आहे, बागडा झाले. हा बागडा खातोय, हा बागडा राईस आणि हा बागडा चपाती.
दिन का गल्ला कितना है?
मित्रांनो उपवास असल्या कारणाने आपण दाल राईस मागवलेला आहे.
हाँ सर.
इथे मस्त मस्त.
1 hour later.
मित्रांनो नवीन फोन घेतलाय आणि वैभव इकडे आग लावतोय अण्णांना की 1 लाखाचा फोन घेतलाय.
ही किंमत आहे 89,000.
ॲक्च्युली फोन हा 10,000चा फोन आहे, पण तो अण्णांना फसवून सांगतोय 1 लाखाचा. अण्णा कितीचा असेल अण्णा? आणि इकडे बघा, अंदाज तुमचा कितीचा असेल हा फोन?
किती जाणार?
तरी मग 30-35 हजार.
35,000. बरं, 35,000चाच फोन आहे.
किंमत 99,900.
आईला पहिलं बोललो तर आई काय नीट वापर, पण अण्णांना बोललो तेव्हा अण्णांना Shock बसला, एवढा महाग मोबाईल घेऊच शकत नाही बोलतोय.
इकडे बघ. लाखाचा मोबाईल घेऊ शकत नाही.
हा
आता तुझ्या कृपेने आलाय, तुझी कृपा.
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
झुम कर, झुम कर, हटणार ना, झुम कर थोडी. मंडळी बघितला तर पहिला दिवस आयफोनचा आणि भगवंता चरणी पहिला आयफोन ठेवला. पहिले घरी गेलो, आईकडे दिला, नंतर भगवंता चरणी ठेवला आयफोन. तन्मय कसा वाटतंय आयफोन?
तुम्हाला खरंच याची गरज होती आणि तुमचा चॅनल आता या मोबाईल मार्फत खूप प्रगती करावं.
घेतला आणि थोडं बोलू वापरून दे, यानंतर बोलू व्हिडिओचं एंडिंग करतो. काल वापरला, जबरदस्त वाटला, आहे क्लिअरिटी वगैरे एक नंबर, बॅटरी बॅकअप पण जबरदस्त आहे. घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. जेमतेम मला पडला 76. एक नंबर मोबाईल आहे बघा. ऑनलाईन घेतला तर आणखी स्वस्त पण पडू शकते. याच मोबाईलमध्ये आज मी शूट करणार आहे. बघू येणारा नेक्स्ट व्लॉग कसा येतोय, किंवा पहिली व्हिडिओ वाढावची यात्रेची पण टाकू शकते, उलटा सुलटा होऊ शकते, काय सांगता येत नाही, कशी एडिटिंग कुठली कशी होईल. हा व्लॉग नंतर पण येऊ शकते. तर व्हिडिओ आजची आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा व्हिडिओ असेच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तर तसं take care, bye bye. Ekvira माते की जय.